मराठा आरक्षणासाठी प्राणांची आहुती देणारे अण्णासाहेब पाटील. 1980चा काळ. महाराष्ट्राच्या भूमीत एक असा बुलंद आवाज उठला, जो मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी पेटून उठला होता. तो आवाज होता आमदार अण्णासाहेब पाटील यांचा. एक असा योद्धा ज्याने आपल्या समाजाच्या हक्कांसाठी सर्वस्व अर्पण करण्याची तयारी केली. 22 मार्च 1982, मुंबईच्या विधानभवनावर एक अभूतपूर्व जनसागर उसळला होता. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी अण्णासाहेब पाटील यांनी काढलेला तो भव्य मोर्चा त्यांच्या नेतृत्वाची आणि तळमळीची साक्ष देत होता. त्यांनी शासनाला ठणकावून सांगितले होते की जर मराठा समाजाला न्याय मिळाला नाही आणि त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत, तर ते उद्याचा सूर्य पाहणार नाहीत. पण दुर्दैवाने त्यावेळच्या सरकारने त्यांच्या या मागणीकडे दुर्लक्ष केले आणि त्यानंतर 23 मार्च 1982 रोजी अण्णासाहेबांनी आपल्या शब्दांना खरे करून दाखवले. त्यांनी मराठा समाजाच्या हितासाठी स्वतःवर गोळी झाडून प्राणांची आहुती दिली. त्यांचा हा त्याग मराठा समाजाच्या इतिहासातील एक वेदनादायी अध्याय बनला. अण्णासाहेब पाटील यांचे बलिदान केवळ एका व्यक्तीचा अंत नव्हता, तर ते मराठा समाजाच्या हक्कांसाठी पेटलेल्या संघर्षाची सुरुवात होती. आजही त्यांचे हे बलिदान प्रत्येक मराठ्याच्या